चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला गणपति अथर्वशीर्ष याविषयी थोडी माहिती देणार आहोत. गणपती हा हिंदू धर्मातील बुद्धीचा अधिष्ठाता, विघ्नांचा नियंत्रक मानला जाणारा देव आहे. श्री गणेश अथर्वशीर्ष हे गणपतीविषयीचे प्रधान उपनिषद आहे. यामध्ये गणेशविद्या सांगितलेली असून गणेशाच्या उपासकांमध्ये या उपनिषदाला विशेष महत्त्व आहे. श्री गणपति अथर्वशीर्ष हे श्री गणक ऋषी यांनी लिहिले आहे. महाराष्ट्र राज्यात याचा विशेष प्रभाव बघितला जातो. रांजणगाव येथील मंदिरात प्रवेश तोरणावर हा ग्रंथ कोरला आहे. गंग हा गणपतीचा बीज मंत्र आहे असा उल्लेख या ग्रंथात येतो. मूळतः गणेशाची ही वैदिक स्तुती आहे, ज्यामध्ये गणेशाच्या आवाहनापासून ध्यान व नामाने मिळणारे शुभ आशीर्वाद आहेत. गणपती अथर्वशीर्षाच्या पठणाने धार्मिकदृष्ट्या सर्व दोषमुक्त होतात, तसेच व्यवहारिक जीवन देखील दुःख, कष्ट आणि संकटमुक्त होते. जो नित्यनियमाने याचे रोज पठण करतो त्याला धर्म, अर्थ व मोक्षप्राप्ती होते. अथर्वशीर्षाचे अकरा, एकवीस, हजार आवर्तन करण्याचीही प्रथा आहे, ज्यामुळे सर्व पापांचा विनाश होऊन सुखसमृद्धी लाभते. आमच्या पुढच्या भागात तुम्हाला अथर्वशीर्षाचे एकवीस आवर्तन ऐकायला मिळतील. तेव्हा अशाच अध्यात्माच्या गोष्टी ऐकण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.